आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी आपली कंबर कसली असून पक्ष संघटना वाढीसाठी इतर पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी स्पर्धा लागली आहे. अशातच kalyanमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केल्यानंतर ठाकरे गटाला गळती सुरूच आहे. आमदार विश्वनाथ भोईर, शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यावर विश्वास ठेवून प्रभाग क्रमांक 25 येथील उबाठा गटातील युवासेना सरचिटणीस अक्षय एखंडे, उपशहर संघटक निमा एखंडे, मनसे विभाग संघटक वर्षा भोसले, युवासेना शाखा संघटक गिरीश मेनन यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. महानगरपालिका निवडणुका जवळ येत असून शिवसेनेचे कार्य शिखरावर जात आहे, हे जुन्या शिवसैनिकांना भावत असून यासाठी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला असल्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, युवा खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून आज प्रभाग क्रमांक 25 येथील उद्धव ठाकरे गटाचे उबाठाचे अक्षय एखंडे शहर चिटणीस युवासेना, निमा एखंडे उपशहर संघटक, वर्षा भोसले मनसे विभाग संघटक आणि शिरीष मेनन शाखा संघटक युवासेना ह्या लोकांनी साहेबांच्या कार्यावरती विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. कुठेतरी महापालिका निवडणुका जवळ येत चाललेल्या आहेत, सगळं कार्य साहेबांचं एकदम उच्च शिखरावर जात आहे. ते लोकांच्या शिवसैनिक जे होते जुने त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भावतं येते आणि त्यांना इतके दिवस खात होतं की आपण मूळ शिवसेनेमध्ये जात नाही आहे, जिथे बाळासाहेबांचे खरे विचार आहेत, आपला धनुष्यबाण आहे. त्यामुळे त्यांनी आता तो निर्णय घेतलेला आहे की बाबा आपण शिवसेनेमध्ये जावं आणि त्यांच्या आग्रहास्तव आम्ही त्यांना शिवसेना पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.